पुढची बातमी. राहुल गांधी यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोगानं देणं आवश्यक आहे. संगमनेर मतदारसंघाबाबत आम्ही निवडणूक आयोगाकडे जी माहिती मागितली ती दिली गेली नाही. आमच्या मनातही अनेक शंका आहेत. शिर्डी मतदारसंघात देखील हजारो मतदारांची नोंदणी वाढवून घोटाळा झालाय. निवडणूक आयोगाकडे तक्रार करूनही कोणतीच कारवाई झाली नाही, असा आरोप काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी केलाय. दरम्यान संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांच्यावर पलटवार केलाय. निवडणूक आयोगावर ताशेरे ओढून तुमचा पराभव झाकला जाणार नाही. 40 वर्ष निवडून आलात तेव्हा लोकशाही होती का, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
संगमनेरच्या बाबतीत सुद्धा जे काही आम्ही माहिती मागितली ती आम्हाला दिली नाही. आमच्या माहिती व्यतिरिक्त आम्ही जे म्हणतो तो आम्हाला व्हीव्हीपॅट मोजायला द्या, तो अचानक निर्णय सुप्रीम कोर्टनं सांगितल्यानंतर निर्णय फिरवला गेला, आम्हाला तो दिलेला नाही. अनेक शंका आमच्या मनामध्ये सुद्धा आहेत, म्हणजे ईव्हीएमच्या सह आमच्या मनामध्ये शंका आहे. परंतु इथे शिर्डी मतदारसंघामध्ये हा मतदार नोंदणीचा घोटाळा चाललेला आहे, हे स्वतः आपण कॅमेऱ्यामध्ये तुम्हीच कैद केलेले. याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्यामध्ये तक्रारी सुद्धा निवडणूक आयोग केल्या होत्या की या मतदारसंघात अनेक घोटाळे चालले, हजारो मतदान वाढवले जातंय, हे थांबलं पाहिजे. याच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही.
अतिशय हास्यास्पद म्हणावं लागेल हा आरोप त्यांचा. 40 वर्ष तुम्ही निवडून आले त्यावेळेस तुम्हाला लोकशाही जाणवली, आज तुम्ही पराभव झाला तर मोठ्या मनाने मान्य करायला पाहिजे. तुम्ही निवडणूक आयोगावर तुमचे नेते जे आहेत राहुल गांधी, हे वेळोवेळी यांच्या वैचारिक दिवाळखोरीचं लक्षण दाखवत असताय. आयोगावरती ताशेरे ओढून झालेला पराभव तुमचा झाकला जाणार नाही. यापुढे होणाऱ्या निवडणुका, ज्या विविध राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत, या निवडणुकांमध्ये जिवंत राहण्यासाठी कार्यकर्त्यांना चार्जिंग ठेवण्यासाठी हे केविलवाणे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.